पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील भडके वस्तीजवळ राहत असलेले मच्छिंद्र तुकाराम ससाने वय वर्ष ऐंशी यांच्या वस्तीवर गुरुवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास आलेल्या पाच सहा चोरट्यांनी आजूबाजूच्या वस्तीवरील घराला बाहेरून कड्या लावून मच्छिंद्र ससाने यांच्या गोठ्यातील कोंबड्या व बोकड चोरून नेण्याचा प्रयत्न करत असताना घरात झोपलेले ससाने यांना या चोरट्यांनी हातावर व डोक्यावर लोखंडी हत्याराने वार केले यावेळी त्यांच्या पत्नीने मोठी आरडाओरड केल्यानंतर चोरटे तिथून पळून गेले काही वेळानंतर मच्छिंद्र सरसाने यांना तिसगाव येथील दवाखान्यात हलवण्यात आले नंतर नगरच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले परंतु शुक्रवारी पहाटे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिसगावसह परिसरातून मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे घटनेची माहिती समजताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे डी वाय एस पी सुनील पाटील पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी देखील घटनास्थळाला भेट देऊन तपासाची चक्रे फिरवली आहेत तिसगावमध्ये गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटना घडत असून मारहाणीचे प्रकार देखील वाढले आहेत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी रविवारी दिनांक आठ सप्टेंबर रोजी तिसगावमध्ये निषेध मोर्चा काढून तिसगाव बंदची हाक ग्रामस्थांनी दिली आहे एका गरीब शेतकऱ्याचा चोरट्यांचा मारहाणीत झालेल्या मृत्यूमुळे तिसगावमधून संताप व्यक्त केला जात असून चोरट्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे प्रतिनिधी मयूर मुखेकर तिसगाव काल रात्री तिसगावमध्ये एक फार मोठं दुर्दैवी घटना घडली आणि दरोड्यामध्ये एक प्रामाणिक शेतकरी कष्ट करून जगणारा माणूस हे दरोडे मारला गेला आणि म्हणून अशा ग्रामीण भागामध्ये होत आहेत आमची विनंती आहे सरकारला की सरकारने या साऱ्या विषयाच्या गांभीर्याने विचार करून ग्रामीण भागातली जी कायदा आणि सुव्यवस्था आणि ग्रामीण भागातल्या जनतेचं संरक्षण करण्याची एक जबाबदारी आहे ती सरकारने तरीच न्यावी या फा या घटनेचा फार मोठा उद्रेक म्हणा राग म्हणा जनतेच्या मनामध्ये आहे आम्ही सर्वांना शांत करून रविवारी सकाळी एक नऊ ते अकरा निषेध मोर्चा काढून एक श्रद्धांजलीची सभा आम्ही बाजारात्वेत घेणार आहोत तर त्या अर्थाने आम्ही दोन दिवस पोलीस खात्याला आणि सरकारला देत आहोत दोन दिवसामध्ये या घडलेल्या घटनेचा तपास करून जे मुख्य आरोपी आहेत ते जनतेसमोर हजर करावेत आणि योग्य ती शिक्षा त्यांना व्हावी आणि अनेक घटना या याचे पूर्वीसुद्धा या वर्षामध्ये घडल्या पण त्या चोरीचा मना किंवा अशा दुर्दैवी घटनेचा तपास लागला नाही आणि म्हणून एक कार्यक्षम अधिकारी या ठिकाणी पाठवून त्यांच्या तपासातून ही साऱ्या गोष्टीची निष्पन्नता काढावी अशी जनतेचे गावकऱ्यांचे सर्वांची मागणी आहे आणि म्हणून सरकारने या विषयाकडे गाभ गांभीर्याने घेऊन पालकमंत्री असतील किंवा उद्या गृहमंत्री असतील ग्राम ग्रामीण भागातल्या जनतेचा जीव सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही फार मोठी काळजी घ्या अशी गावकऱ्यांच्या वतीने जनतेच्या वतीने मी गृहमंत्री असो पालकमंत्री असो या विनंती करतो आणि तुम्ही निश्चित दखल घेऊन या गोष्टीला आम्हाला न्याय मिळून द्याल ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो सकाळी सहा आठ सहा नऊ दोन हजार हजार चोवीस रोजी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली ससानी वस्तीवर मच्छिंद्र तुकाराम ससानी सा यांच्या घरी चोरी झाली आणि त्या ठिकाणी त्या चोरीच्या उद्देशानं आलेल्या चोरांनी संबंधित व्यक्तीला मारहाण केली आणि त्यामध्येच त्या व्यक्तीचा गंभीर अशी दुखापत झाली आणि नगरमध्ये सततता असतानाच त्यांचा त्या ठिकाणी या चो याच्यामध्ये मृत्यू झाला अतिशय गंभीर अशा प्रकारची ही घटना असून या घटनेचा तपास चोवीस तासामध्ये न लागल्यास तिसगाव येथे दिनांक आठ आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी संपूर्ण तेजगाव ग्रम ग्रामस्थांच्या वतीने गाव बंद ठेवून निषेध मोर्चा करण्यात येणार आहे आणि त्याचा तपास त्वरित लावून संबंधितांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशा प्रकारच्या अपेक्षा सरपंच उपसरपंच ग्र ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य त्याचबरोबर ज्येष्ठ नेते आदरणीय जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे सदस्य जिल्हा परिषद सदस्य आदरणीय ज्येष्ठ नेते काशिनाथ पाटील या सर्वांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन आहे हे आंदोलन या ठिकाणी संपूर्ण गावावर करण्यात येणार आहे परिसरातले संपूर्ण लोक या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत एका महिन्यामध्ये तीन घटना या घडलेल्या आहेत एकाही घटनेचा आत्तापर्यंत शोध लागलेला नाही त्यामुळं अतिशय गंभीर अशी ही घटना असून याचा आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं निषेध करत आहोत गावकऱ्यांनी या ठिकाणी सर्व गावकरी या याच्यामध्ये सहभागी होऊन हा निषेध मोर्चा